अतुल माने कोल्हापूर शहर, भूषण पवार सांगली.
ज्ञानेश्वरी पायगुडे, ज्ञानेश्वरी एक मिनिट इकडे.
130 kilo first bronze medal.
चला Pratima Pawar first call.
Omkar Phadtare bronze medal.
Arya Patil, Arya Patil first call.
70 kilo final.
Yes sir. 76 kilo Siddhi Shinde Pune जिल्हा रेड कास्टूम. वेदिका ससाने कोल्हापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम. अंकिता फातले कोल्हापूर शहर रेड कास्टूम. प्रतीक्षा बांगडे सांगली जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
अतुल माने कोल्हापूर शहर लाल कास्टूम, भूषण पवार सांगली निळा कास्टूम. ब्रॉन्झसाठी ही लढत 130 किलो. यानंतर फायनल बाउट दिग्विजय बोंडवे पुणे जिल्हा लाल कास्टूम, प्रतीक देशमुख पुणे शहर निळा कास्टूम.
पवन बेंद्रे सर,
यानंतर 130 किलो फायनलची कुस्ती होईल.
पवन बेंद्रे सर.
शाबास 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 शाबास. दाबला दाबला, सोडायचं नाही, सोडायचं नाही. झाली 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 झाली, सोडायचं नाही. नाही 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 नाही, दाबून धरा, दाबून धरा, दाबून धरा, सोडू नका. झाली, शाबास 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 शाबास, झाली झाली झाली.
130 kilo final.